हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि थोडेसे फोटो घेतले होते मी, ते शेअर केलेले आहे तुम्हाला इथं. आणि सुट्टी आहे मला पण आणि तुमच्या दादांना पण. आणि सुट्टीच्या दिवशी ना म्हणजे काही ना आराम असतो, पण आम्हाला सुट्टीच्या दिवशी ना खूप सारं काम असतं. कारण तुमचे दादा आणि मी आम्ही घरात असलो ना मग आम्हाला जेवढं काही काम असतं ना तेवढं करायचं असतं. कारण ते काम असतं, त्यांना पण काम असतं, मला पण इतर वेळी काम असतं. सुट्टीच्या दिवशी तेवढा आराम असतो. तर सकाळी सकाळी म्हटलं चला अगोदर आहे ना मस्त सडा रांगोळी करून घेऊया, कारण सकाळची सडा रांगोळी एकादश म्हटलं का छान वाटतं रांगोळी वगैरे काढलेलं. आणि मी थोडंसं शेजारशी थोडंसं बोलत होते, त्या मला काही विचारत होते, मी त्यांना सांगत होते. आणि इथं गाडी असल्यामुळे मला काय होतं सडा टाकता येईना, तर मग मी अगोदर म्हटलं झाडून घेऊया. आणि दीदीनं मला सडा कालून दिला. आणि ही भारी आयडिया आहे बरं का रंग, कारण शेण वगैरे तर आता भेटतच नाही कुठंच आणि कुणी देत पण नाही, कारण शहरात तर मिळतच नाही. आणि मग हे कलर वगैरे आहे ना जो टाकला ना की शेणासारखा दिसतो आणि छान वाटतो बघा. तर दीदीनं दोन पुड्या आणल्या पाच पाचवाल्या आणि बादलीमध्ये कालून दिल्या मला मिक्स करून. आणि आता म्हटलं इथं मस्त टाकावं, तर बघा इथं सगळं पाणी आलेलं आहे. तिकडं धुतात आणि आमच्या दारापुढं असं असं समोरून पाणी गेलं ना की अजिबात झाडायला जमत नाही. आणि थोडंसं कसं आज रि रिलॅक्स तर म्हणणारच नाही मी, कारण आज इतकं सारं काम केलेलं आहे एका दिवसात. आम्ही ना काय काय केलं आहे ते सुद्धा मी म्हणजे काय सांगू शकत नाही, इतकं सारं गोष्टी केलेल्या आहे एका गो दिवसामध्ये. आणि खूप धावपळ आहे म्हणजे पार सगळं घर, कारण मुलांना सुट्ट्या होत्या, तुमच्या दादांना सुट्टी होती. आणि मग सुट्टी म्हणलं का जेवढं होईल तेवढं काम पटापटा करून घ्यायचं. आणि तसं काम तर चालूच राहतं आहे. आणि कसं आहे क्लास म्हणलं ना आपल्या घरात मुलं सारखी येतात जातात, मुलांचे आईवडील येतात जातात. आणि मग कसं होतं की घरात मुलं आले, कचरा, शॉर्पनर वगैरे, आणि पाच सहा घंटे क्लास चालतो आपला रोजचा. आणि मग त्यामुळे काय होतं घर थोडंसं कुठं घाण होतं, काय होतं. मग ही एक दिवस असतो की ह्या दिवशी आपल्याला जो घर आहे ना क्लीन वगैरे करायचं असतं. तर मग मी म्हटलं आता सगळे आहे तर सगळ्यांनी मिळून केले ना तर पटकन होईल. कारण मी कालच फ्रीज जे आहे ना आपलं फ्रीज पूर्ण क्लीन केलं, घासून घुसून भांडे वगैरे सगळं व्यवस्थित केलं. पण मी व्हिडिओ काही शेअर केलेला नाही आहे, कारण होतं कसं माहिती आहे का ताईंनो की व्हिडिओ शेअर करायचं म्हणलं ना ते एक तर व्हिडिओ होईल किंवा ते क्लीन होईल. आणि जर व्हिडिओ काढत बसले तोपर्यंत माझे मुलं येऊन जातात क्लासचे आणि मग माझं सगळंच काम बिग बिघडून जातं. त्यामुळे मी काय ते व्हिडिओच्या नादात बसलेच नाही. म्हटलं चला आपण असंच क्लीन करून घेऊया आणि मग व्हिडिओमध्ये शेअर करूया की हे बघा असं मी फ्रीज जे आहे क्लीन केलेलं आहे. तर म्हटलं चला जाऊ दे, समजून घेतील आपली फॅमिली तेवढी आहे पण चांगली बरं का. कारण थोड्या समजून घेत जा भावना, कारण काहीतरी करायचं म्हणलं काहीतरी थोडं ॲडजस्ट तर करावंच लागतं आहे. आणि व्हिडिओ त्यात पण मी म्हटलं नको, आपले जे व्हिडिओ आहे ना तर एवढी मेहनत करते तर थोडे थोडे ते का होईना शेअर करत जाऊया. तर हे बघा बोलत बोलत माझा एवढा वाट्टा जर झालेला आहे सडा टाकून.
आणि मी सडा टाकायला लागले ना, बघा दादू कसं उभा आहे आणि बघत आहे बरं का, तो सुद्धा टाकत असतो, त्याला तर लय आवडतं. आणि तुमचे दादा येता जाता बघतात, मला सांगतात इथं टाक तिथं टाक. आणि हा वाट वट्टा जो आहे ना हा, तर आम्ही आत्ता बनवलेला होता बघा, सिमेंटचा झाला असेल दोन चार महिने, बघा किती फुटलेला आहे, कारण रस्त्याने गाड्याच इतक्या जातात आणि वर्दळ एवढी आहे ना का बस. आणि शेजारच्यांचं चालू होतं आज काय लय तयारी चालू आहे म्हणून तुमची, म्हटलं हा. आणि सण वगैरे असल्याने सगळ्या आपल्या ज्या गोष्टी आहे ना माझ्या सगळ्या सेलिब्रेशन मी करत असते, कारण मला छान पण वाटतं, मुलांना पण कळतं आणि मुलांना पण छान वाटतं. आणि सण असल्याचं काहीतरी वेगळं असल्याचं आपल्याला ती जाणीव पण होते याच्यातून. आणि एकादश तर म्हटलं तर खूपच वेगळाच आनंद असतो. आणि आपल्या गोष्टी आपणच धरल्या पाहिजे, सेलिब्रेट केल्या पाहिजे, सगळ्याच गोष्टी थोड्या थोड्या गोष्टीत आनंद घेता आला पाहिजे आणि घेतला पाहिजे. तर तसंच आमचं आहे. आणि मग दीदी काढती माझा व्हिडिओ, दादू बघते तिकडून, दादा जोपर्यंत मी बाहेर आहे सगळे बाहेरच आहे बघा. आणि मग आता चांगलं हे काढून घेतलेलं आहे मी, सडा टाकलेला आहे रंगाचा. दीदीला म्हटलं तू रांगोळी काढ तोपर्यंत मी घरात आवरते. आणि रात्रीच कपडे वगैरे भरपूर होते, सगळ्यांचे कपडे सुईला लावले मी. आणि फ्रीज पण काल घासलं, म्हणजे बघा रोज होईल तेवढं काम माझं चालूच असतं.
तर या चहा प्यायला मी बसली आहे चहा प्यायला. आणि आंघोळ वगैरे झाली आता, म्हटलं सडा वगैरे टाकला अगोदर, झाडून जोडून घेतलं, आंघोळ झाली आणि devpooja करूया म्हणलं. तर अगोदर चहा पिऊया म्हणलं उठल्यावर. ते हे बघा मस्त चहा असा कडक चहा बनवलेला आहे. आणि चहा वगैरे पिले ना मग आहे ना devpooja करते आणि ते पण तुम्हाला दाखवते. आणि ही साडी घातली आज मी, आज उपवास आहे आषाढी एकादशीच्या, तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आहे ना devpooja वगैरे करते आणि मग ते पण दाखवते. चला चहा पिते आणि मग बोलते. मस्त छान छान असा चहा झालाय. आणि आपली दीदी आहे ना, हां, आणि दीदी नाही ना रांगोळी काढली, खूप अशी मस्त रांगोळी काढली, ती पण तिला तुम्हाला दाखवायला होती मी.
चहा पप्पांनी केलाय.
तर अगोदर चहा पिते मी. तर आहे ना आता मी माझं थोडंसं आवरून घेते अगोदर छान असं, आणि मी तुम्हाला पण दाखवते मी माझं कसं आवरत असते ते. थोडंसं मेकअप वगैरे करते, जास्त नाही करणार मी. आणि ते तुम्हाला दाखवते कसा करते ती मी. आणि मी रेग्युलर नाही करत बरं का, रेग्युलर फक्त मी पावडर लावत असते. आणि नाही मला एवढं आवडतं बरं का, पण वेळ नसतो मला तेवढं मेकअप करायला. तर मी ना अगोदर सामान काढते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आहे ना आता घरात सकाळ सकाळी कोणाची आंघोळ चालू, कोणाची काय चालू, कोणाचं काय, तर काम चालूच असतंय. आणि साडी दाखवते मी तुम्हाला, फोनमध्ये दिसते की नाही काय ना, का मग बॅक साईडनं दाखवते एक सेकंड ना. हे बघा. आणि किच आपलं जे बेड आहे ना छोटं आहे बघा, थोडंसं दिसायला कमी होतं बघा. अशी अशी साडी घातलेली आहे मी.
कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि ही साडीला घेऊन मला झाले आहे आठ नऊ वर्ष. जेव्हा मी शाळेत जॉबला जात होते ना तेव्हाची ही साडी आहे. आणि ब्लाऊज मला येत नव्हतं, मी टिपा उसवल्या आणि मग घातलेलं आहे बघा. आता मी माझं मेकअपचं रुटीन दाखवते तुम्हाला, मी माझं मेकअपचं कसं करते आणि मेकअपचं सामान पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, तर हे बघा एवढंच मेकअपचं सामान माझ्याकडं. ही जी आहे ना पॉन्ड्सची पावडर आहे, हे आय शॅडो आहे आणि तुमच्या दादांना पण चालू आहे आवरायचं काम. आणि हे बघा ही बेबी क्रीम आहे आणि ही जी आहे ही लिपस्टिक आहे. हे बघा कोणती दिसते तुम्हाला,
मला करायची होती.
स्विस ब्युटीची लिपस्टिक आहे, स्विस ब्युटी. समोरून कॅमेरा घेतला त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसणार आहे. आणि रांगोळी झाली ती तू काढून, आता दीदीची रांगोळी झाली ती पण दाखवू. आणि ना तुम्हाला मी हे बेड दाखवते किती पसारा. तर हे बघा एवढा सगळा पसारा आहे. आणि आज उपवास आहे ना तर म्हटलं छान असं हे बघा मी नवीन बेडशीट आणलंय आणि म्हटलं हे टाकावा. हे बघा असं आहे, खूप मस्त आहे. तुम्हाला टाकलं ना मग दाखवते याच्यावर. आणि हे बघा हे कपडे वगैरे. तर झालं कसं होतं माहिती आहे का, मी रात्री ना हे सगळं आवरायला घेतलं होतं आणि मग नंतर इतका कंटाळा आला, एक वाजला, म्हटलं आता असंच राहू दे उद्या आवरूया, कारण आज आहे सुट्टी. आणि म्हणून सकाळी सकाळी व्हिडिओला लागले मी बनवायला. आणि दीदीनं रांगोळी काढलेली दाखवते. अगोदर माझं मेकअप करून घेते मी पटकन. ह्या बघा दिदू हाय मान, अजून दिदूचं आवरायचंय.
हाय.
<laughs> अरे गळ्यातलं घातलं बघा, माझं गोलू नुसतं झोप होतो. <laughs> किती क्यूट दिसतंय, किती क्यूट.
ते घ्यायचं नाही त्याला. ते गळ्यात पण किती भारी दिसतंय.
तर आता आहे ना मी माझा मेकअप करते. आणि मॉइश्चरायझर आता माझ्याकडे राहिलेलं नाही होतं का दीदी आपल्याकडं? होतं होतं. तर ह्या बघा हे जे आहे ना याच्यामध्ये का मॉइश्चरायझर प्राईम सगळं आहे एकत्र असतं, थ्री इन वन आहे इनसाईडचं. आता हे लावते मी. गॅस एअर पकडलेला होता. तर मॉइश्चरायझर लावून झालंय माझंवालं. तर हे मॉइश्चरायझर लावलं. आता घेते मी बेबी क्रीम पॉन्ड्सची, म्हणजे हे फाउंडेशन पण असते याच्यामध्ये. आणि आपण डेली यूज क्रीम लावतो ती अशी एकदम थोडीशी क्वांटिटीमध्ये घेतली मी, तर मला लई नाही लागत आणि जास्त नाही लावत मी. असं कळून नाही आलं पाहिजे आपण लावले म्हणून. का ते लई पांढरं तोंड होतं मग तिने.
आणि मला इकडे तोंड करावं लागतं, कारण ना ह्या बाजूने ना आरशात बघतो पण लाईट नसल्यामुळे दिसत नाही.
कपाळाला पण आहे.
आयब्रो करायचे राहिले माझे, मला वेळच नाही. जाईना त्या एखाद्या वेळेस करायला, आयब्रोच करता येत नाही. मी खूप व्हिडिओ बघत असते, कारण ना भरपूर जे आहे ना युट्यूबवर आपले आपले आयब्रो आपण स्वतःच करतात. आता लावले झाले माझं फाउंडेशन, थोडंसं दोन मिनटं सेट होऊ देते, तोपर्यंत ही पावडर घेते पॉन्ड्सची. हे बघा, नॅचरल ग्लो फेस पावडर आहे, खूप छान आहे बरं का ही. हे बघा, अशी पावडर असते आतमध्ये, त्याचं ना कापड पण आहे. आणि ना मेकअप केला ना हलक्या हातानेच करायचा असतो जरा स्मूथली. आणि माझी हे इयरिंग कशी वाटतात, साधी सिंपलच आहे. ही झाली आहे पावडर वगैरे लावून. आता आहे ना काजळ थोडंसंच लावायचं मला, संपलं आहे. नायकाचं काजळ आहे, थोडंसं आय शॅडो पण लावणार आहे मी, मला आवडत आहेत आय शॅडो खूप लावायला. आणि ना हे आय शॅडो खूप छान आहे बरं का, हे बघा, done of Joy eye shadow आहे मार्सचं, खूप छान आहे. तर यातले ना मी जर थोडंसं आहे ना हा कलर लावणार आहे.
आणि ना मी जास्त लावत नाही बरं का. ह्या बघा असं इथलं इथं थोडंसं ना टचअप देत असते, कारण आहे ना इथं आहे ना छान ग्लो येतो, एकदम नॉर्मल, कोण नाही आलं पाहिजे काय शॅडो लावलेले आपण. हे बघ, आणि ना ही आय शॅडो इतकं छान आहे ना, खूप लगेच ब्लेंड होत असं मस्त. आणि मला मेकअपचं जास्त काही माहीत नाही बरं का, पण एवढ्या गोष्टी मला खूप आवडतात करायला. बघा लुक चेंज झाला, पण होतं कसं मला वेळ मिळत नाही. मी दीदीचं करीत असते मेकअप लहानपणापासून आहे ना, आपला साधा साधा छान वाटतं बघा. आणि त्याच्यावर थोडंसं आहे ना, हा बघा हा शेड लावते जरा डार्क, म्हणजे काय होतं उठून नाही दिसत लय, एक वेगळाच असा लुक येतो त्याला. हे बघा, हे डार्क लुकने काय होतं माहिती आहे का, असं आहे ना त्याला टचअप येतो वेगळाच. कसं वाटतं तिथे, कुठं लाल कुठं असं कमी आहे ना. बस. आणि ना याचाच आहे का जे हाताला लागलेलं आहे माझ्यावाल्या, तेच मी थोडंसं इथं असं फिरवते. बघ, हम्म वेगळंच टचअप आला ना. आणि आता आहे ना हे बघा, हम्म. हम्म? थोडंसं इथं बाहेर गेलं, कारण मला एवढी सवय नाही लावायची ना. तर हा बघ डोळ्याचं. आणि आता लावते लिपस्टिक फायनली. ही जी लिपस्टिक आहे ना स्विस ब्युटीचीच आहे. हे बघ अशी लिक्विडमध्ये आहे. थोडीशीच लावणार मी, लई नाही लावणार. साधा सिंपल असा मी मेकअप केलेला आहे आणि कसा वाटला नक्की सांगा. आता केस पण माझे सुकलेत, तर आता केस वगैरे विसरून घेते, टावेल उन्हात टाकते. चला मी तुम्हाला दाख आणि बाहेर दीदीने काढले रांगोळी पण दाखवते. आणि केसाला आता मी काही नाही, फक्त क्लचर लावणार आहे. आणि चल इकडे त्यानंतर
लय छान दिसते.
क्लचर वगैरे लावते मी. डोळे बघ, हे बघ उजाडात मेकअप बघा माझं कसं झालं,
लय छान दिसतंय.
पाच मिनिट थांब आता. इकडे इकडे चल लवकर दीदी, चल चल. लई केस येतात इथं.
लई छान दिसते.
तर हे बघा अशी रांगोळी काढली कशी आहे. आणि साडा वगैरे मारलाय सगळा, सगळ्या अंगणात साडा मारलाय. चला आता devpooja करते आणि मग दाखवते. चला आता इथं लाईट. काम वगैरे आवरलं आणि मग आलो राम मंदिरामध्ये इथं विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्यायला. आणि हे मंदिर तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघायला भेटते. आणि काही कार्यक्रम सण वगैरे असला तर आम्ही इथंच येत असतो आणि आपल्या जवळच आहे हे. तर आलो आणि छान असं मस्त दर्शन वगैरे घेतलं इथं. आणि खूप सारा दिवसभराचा व्हिडिओ होता, साबुदाण्याची खिचडी वगैरे सगळं केलं, पण ते काय मी शेअर केलं नाही ह्या ब्लॉगमध्ये. दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ना खूप अशा काही गोष्टी आहे शेअर करायच्या आहे, दिवसभर आम्ही काय काय काम केलं काय नाही, तर ते ने नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे की घरातलं सगळं क्लिनिंग वगैरे साफसफाई, सुट्टी होती तर सगळं आवरलेलं आहे, तर ते ह्या ब्लॉगमध्ये शेअर केलेलं नाही. आणि हा व्हिडिओ शेवटचा कसा शेअर केला तर म्हटलं चला काल एकादश होती आणि हा व्हिडिओ तर शेअर करणं आज जरुरीच होतं, कारण बघा विठ्ठल रखुमाईचं दर्शन घ्या आणि किती छान आणि मस्त अशा मूर्ती आहेत बघा. आणि वेगवेगळे कार्यक्रम वगैरे इथं घेतात आणि आम्ही इथं दरवेळेस येतो, खूप छान वाटतं. आणि आज मंदिरात आलो, दर्शन घेतलं मैत्रिणींसोबत, खूप छान वाटलं. आणि थोडंसं असं काही सण असलं ना तर मंदिरात आम्ही आवर्जून येतो, सगळी पूजा वगैरे करतो, सकाळी येतात. आणि मग असं काही असलं का खरंच छान वाटतं. असं म्हणजे कोण कोण करतं नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आजचा blog कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि मंदिरात दर्शन घेतलं, तिथून मग लगेच इथं शेजारीच महादेवाचं मंदिर आहे, तर इथं आलो आणि इथं महादेवाचं आता पूजा वगैरे केली, साधी सिंपलच केली. आणि मी तर काहीच नेलेलं नव्हतं, त्यांनीच आणलेलं होतं सगळं. त्यांनी जे सामान आणलेलं होतं ना त्यातलंच थोडं थोडं सगळ्यांनी मिळून वाहिलं देवाला. आणि कालचा सुट्टीचा दिवस होता म्हणायला, पण अख्खा दिवस आमचा कामात गेला. आणि खूप अशी छान देवाची पूजा वगैरे सगळं केलेलं आहे, तर ते ह्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार नाही.
आणि ना मी फोन एडिटिंगला बसले, कशाला बसले की मला फोन हा येतच राहतो आणि तुम्हाला कळलं असणार आहे, त्याच्यामुळे ती रिंग मी तशीच ठेवली की कसं आहे मग मी सारखं व्हिडिओमध्ये म्हणत असते मला कुणाची तरी फोन येतं, कोणीतरी येतं. कसं आहे जे खरं आहे ते खरं आहे. कसं आहे क्लास म्हणल्यावर कसं सगळ्यांचं येणं जाणं बोलणं साहजिकच असतं आणि ते चालूच असतंय. तर बघा जाऊ दे तो विषय. तर चालू होती आमची मस्त छान अशी devpooja वगैरे केली आणि सगळी घरात मेन म्हणजे मी घरातली devpooja पण केली. खूप अशी छान मस्त devpooja केलेली आहे. झाडाला फुल आलं होतं ते फुल पण वाहिलं आणि नेमकं आज एकादशी इतकं छान फुल आलं का बस जास्वंदीचं मस्त असं देवाला फुल वाहिलं आणि खूप छान वाटलं बरं का. आणि खूप असा मस्त vlog आहे. संध्याकाळी आम्ही फिरायला गेलो, कुठं गेलो ते सुद्धा व्लॉगमध्ये येईल नक्कीच तुम्हाला. आणि शॉर्ट व्हिडिओ तर टाकलेला आहे, तर त्यातून तुम्हाला समजेलच नक्की की आम्ही संध्याकाळी कुठं फिरायला गेलो होतो. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. काळजी घ्या.